एकीकडे नाशिकच्या तपोवनमधील प्रस्तावित वृक्षतोडीचा मुद्दा गाजत असतानाच दुसरीकडे kalyan जवळील टिटवाळ्यात मात्र पन्नास हजार देशी झाडांचे घनदाट जंगल उभे राहण्याच्या दृष्टीने सुरुवात झाली आहे. kalyan डोंबिवली महानगरपालिका आणि भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यातील तीस हजार देशी वृक्षांची मियावाकी पद्धतीने लागवडीच्या उपक्रमाला आयुक्त अभिनव गोयल, शहर अभियंता अनिता परदेशी, बीपीसीएलचे पर्यावरण विभागाचे महाव्यवस्थापक अतुल व्यवहारे, उपायुक्त संजय जाधव यांच्या हस्ते प्रारंभ झाला आहे. संपूर्ण जगभरात आपल्या अनोख्या मात्र तितक्याच परिणामकारक वृक्ष लागवडीसाठी प्रसिद्ध असलेले जपानचे मियावाकी पॅटर्न केडीएमसीच्या पद्धतीने चांगलंच फायदेशीर ठरताना दिसत आहे. गेल्या काही वर्षात kalyan डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात विविध ठिकाणी मियावाकी पद्धतीने हजारो वृक्ष लागवड करण्यात आली आहे. कमीत कमी जागेमध्ये अतिशय घनदाट जंगल फुलवणे आणि निसर्गाला हातभार लावणे हा संकल्पनेचा मुख्य उद्देश आहे. या अंतर्गत मांडा टिटवाळा येथील इंदिरानगर स्मशानभूमीच्या परिसरात असलेल्या मोकळ्या जागेवर मियावाकी पद्धतीने जंगल फुलवण्यात येत आहे, ज्यामध्ये वड, पिंपळ, कंदम, उंबर यासोबतच मसाला, आयुर्वेदिक अशा विविध देशी झाडांचा समावेश आहे. विशेष म्हणजे kalyan डोंबिवली महानगरपालिकेला एकही रुपया खर्च करावा लागणार नसून या वृक्ष लागवडीची संपूर्ण खर्च भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडतर्फे उचलण्यात येणार आहे.
आपण आज आपले महानगरपालिका क्षेत्रात टिटवाळा भागाची जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी महानगरपालिकाची जागेवर मियावाकी पद्धतीचे पन्नास हजार झाडांची वृक्ष लागवड आज आपण बी पी सी एल यांचे सी एस आर निधीतून करतो आहे. एक आगळा वेगळा उपक्रम आहे, कारण सी एस आरची निधी उपलब्ध करून बी पी सी एलची जे एन्व्हायरमेंट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्याकरिता आपण हे करतो आहे आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकाचा खर्च पण होत नाही आणि संयुक्त विद्यमानाने सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आणि एन्व्हायरमेंट रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आपण हे वृक्ष लागवड या ठिकाणी करतो आहे. या ठिकाणी मियावाकी पद्धतीचे जे घनघाट अटल घनवन आपण म्हणतो त्याचे पन्नास हजार झाडांची वृक्ष लागवड या ठिकाणी केली जाणार आहे. त्याची सुरुवात आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ पाचशे विद्यार्थी, इतर स्थानिक नागरिक, सगळे लोकप्रतिनिधी आणि काही मीडिया पर्सन्सही उपस्थित आहेत. आपला असा ध्येय आहे, यावर्षी असं टार्गेट होता की एक लाखपेक्षा झाड आपल्या शहरात लावायचे, ते आपण अचीव्ह केलेलं आहे. पुढच्या वर्षी पण मोठ्या संख्येने आपल्याला झाड लावायचे, त्याच्यामध्ये सोसायटीज असो, गार्डन असो, रोड साईड प्लांटेशन्स असो आणि मियावाकी पद्धतीचे इवन लेक्स आणि आपले जे नदी नाले आहेत त्या ठिकाणचे पण आपण काही स्पेसेसला ट्री प्लांटेशन करणार आहोत. त्यामुळे आपलं जे शहर आहे त्याची जे शाश्वतता आहे तेही राहणार आहे. हवाचे प्रदूषणलाही आपण कमी करण्याचा प्रयत्न करतो याच्या माध्यमातून आणि ग्रीन अँड क्लीन सिटी जे आपल्याला के डी एम सीला करायचे त्याला याच्या मध्ये आपल्याला सहभाग होणार आहे. आता याच्यामध्ये जवळजवळ पन्नास ते सत्तर प्रकारचे झाड असणार आहे. मियावाकी पद्धतीमध्ये एक लहान, एक मध्यम आणि एक मोठा प्रजातीचे झाड आपण लावतो. या पन्नास हजार झाडांमध्ये वड, पिंपळ, जांभूळ, त्याचबरोबर काही फुलांचे झाड, काही मसाल्यांचे झाड, असे विविध प्रकारचे प्रजातींचे जे देशी प्रजाती आहे, इंडिजिनस स्पीशीज आहे, असे एकंदरीत आपण या ठिकाणी लावणार आहोत.
सर, माहितीमध्ये सांगितलं.
Bureau report, Janshakti, Kalyan.